Hello guys, my channel.
करते आणि ये नाही की मग.
ना ना माझ्या ते जाते लावा लागले आवाज तुला भाजत.
कोणी येईना ते करा.
थांब म्हणे, 10 मिनिटांनी कर परत, थांब.
नाही या की आरती म्हणला देवाला करावं लागावं.
सहर्ष स्वागत आहे. नवीन कोणाला असलं तर अशा बोलल्यानंतर समजा येऊ लागलं. तुला बी चालू कर म्हणतोय तर व्हिडिओ टाकायला तर आम्हाला होऊन हा करतो.
केला केलाय गोळी, केलाय गोळी.
तू तर रोजच पळशील व्हिडिओ टाकाय परत.
पळपुट बनवली.
साहेब रोज रविवारी जाते बघ सांगू बाहेर.
त्याला तो चॅनल मॉनिटर झाले, पैसे देतो.
कृषी कट्टा चॅनल आहे बघ. दादा कितीला दिली एवढंच, मग कुठे दिली, मग केवढ्याला दिली, मग 40,000 पगार आहे त्याला.
साहेब करणार. तरी जातोय.
तरी जाते जाते रविवारी जाते, सकाळी लवकर आणि परत ना दुपार नाही येते वापस.
ए,
तवा ते जुना तवा देऊ आपलं.
हाफ डे.
तवा कुठं आहे? चपात्या करा. द्या इथं. जुना ठीक कर जुन्या म्हणजे काय माहिती.
बरोबर
रोज येते बघ.
आपलं लाईव्ह वरती सहर्ष स्वागत आहे. सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि जर लाईक करायला विसरू नका.
कुठं आहे ते?
डबल टच करा स्क्रीनला, लाईक होते मित्रांनो.
ते अजून कुठं आहे? मला अजून दुखणार आहे.
ती सकाळी तिकडं खाल्लं म्हणजे फिरवली मी.
धन्यवाद साहेब, तुम्ही आपल्याला लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मनापासून तुमचा मी आभारी आहे. असाच आपल्या चॅनलला सपोर्ट करा आणि आपल्या भावाला सपोर्ट करा.
नंबर नंबर घ्या ना. घेते आपण. गौर मंदिर लगा या की. हे राजू लगा ये आरती करा.
माहेर बस वाट.
अरे ते त्याने म्हटले परत खेळायची.
हे माया मला सांगितलं.
ए बाबा तुषार जा. थोडीशी पैसे दे घरात.
लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे आणि लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.
काय वाटतं गं?
लाईक करून सबस्क्राईब करून भावाला सपोर्ट करा तुमच्या. ज्यांनी कोणी लाईक केले त्यांचं मनापासून आभार आहेत.
परत लावताना असू असू लाव, परत लावती लावताना.
इथं ठेवा.
चांगला
डबल टच करा, लाईक होतंय. जर नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा आपल्या भावाला आधी.
अरे ह्याच्याकडे हाय की नानाकडे?
तुमच्याकडे आहे की?
माझ्याकडे
तुमच्याकडे आहे, देवाला नाही लावते.
बर.
नानाचं काय करायला, नाना शिवाय देते चालू.
आरती करूया अजून.
तुझं माहिती.
मला आणते असली तर.
आज कुत्र सोडला असता अंगावर येईल.
माझ्याकडे येते.
कुठं सोडले का?
नाही.
नाही बाबा.
तसं येत नाही का अंगात, तसं चावत नाही कुत्रं.
मोकळा असल्यावर नाही, हे बांधल्यावर तसं करते ती.
मोकळं असल्यावर चावत नाही ते.
मी काय आता तेलुगूमध्ये म्हणलं काय मोकळा असलं.
माय तुझी नंबर आहे. ही नंबर ती. तुझी ही नंबर.
हा, बोला की. हा, येतोय येतोय, आवाज येतोय. संगीता का? संगीता कुठं आहे? त्याच्यावर जावा. हो का? हा, काय चाललंय? झालं का सगळं? बर. करण ती कुठे गेलाय? हा, एक मिनिट करतोय, मोठ्या मोबाईलवर करतो. ठीक आहे, ठीक आहे.
हॅलो, काय करताय? हॅलो हॅलो.
काय करताय? हॅलो हॅलो.
पोळ्या नाही झाल्या का? पोळ्या पोळ्या
हां, चांगलं जोडा घेऊन बघ.
काय झालं इथं?
लय झाली त्या पोळ्या तुला.
लय कोणती आहे
पोळ्या लय झाल्या काय?
अरे
मग हे आधी आम्हाला तेवढं तर आम्हाला तुम्ही
मला बघायला म्हणत होती राजा हॅलो म्हणते. हॅलो म्हणते, बोला काय चाललंय?
हॅलो कर म्हणलं. हा, मग आम्ही राधाला ते लक्ष्मी दाखवल्या, राधाच्या बरोबर दाखवली तुमचं, तुम्हाला दाखवली आता.
या.
हा हा हा. अगं बाय बाय म्हणत होती आम्हाला तर लय मजा केली तिने नुसती. लय नखरवाले बुडीला म्हणून ती बाई पोरगी केली आम्हाला. तुम्ही आणायला जायला आणा बाय, आम्ही त्यावेळेस येऊन तुमच्याकडे मग काय करायचंय?
हा. हम्म. त्याला राहायला लागते. कसं हसते.
मग काहीच नाही, खाऊ दे बाय.
हे गप माहीत लाईव्ह चालू आहे.
खाऊ दे खाऊ दे ग बाय, खाऊ दे.
मजा किती करते ती मग राधा.
अगं लय गोड बोलतोय, अगं बोलतोय
मग लय भारी.
टाटा.
काका बाबा मामा करतोय.
तुझी
कुठे गेली खवाच्या पोरावर राधा काय गेली म्हणली बाहेर बघ.
राधा करत चालू दात नाही तर काय.
आधी मग ती पोरं दूध मध्ये दूध आणि वाळवलं सगळं बाहेर.
काय तर सांगायचं एक एक नंबर.
लय वाढ बोलत होती मला. आज परत तेल ना तेल तेल.
आपल्याला टाटा.
आपल्याला टाटा केला माया कर का तेवढं कर.
हा.
तिथून पण कोण केलं.
टाटा कर म्हणते.
बघ बघ.
उचला.
पडदावड पडवण पडदावड तिथनं मला पडदाडी वळण दिसते.
नाही दिसत.
नाही पाहिजे.
काय घातलं?
आपल्या दाखवली त्यांच्या दाखवली त्यांना.
तुला येतं.
कोण आहे कोणाला?
हॅलो. हा. आहे की आला. काय लागेल तर घेऊन ये. हा, असू दे, घेऊन ये. आधी मध्ये असू ये ये घेऊन. हा, दे. या की.
ये म्हणा दुकानात
कुस्तीत कुस्ती आहे.
हो का, हो का, मोठे का तुमची मग.
अरे ये गे.
हा.
ये गे म्हणलं.
हा.
दमाने दमाने ते वाटेल त्याला जीव राहिला जा. गाडी ते आ
तुम्ही येत असला तर या बघा.
ये म्हणलं का या या.
हा, नाही परत मग आम्ही येत नाही बघा.
दमाने दमाने येते तिथं दमान.
हा, या या, येते गाडी.
पाण्याचं घाल म्हणा नाही
हा, या बघू.
रंग काय किती जेवला.
किती काय देवाला म्हणलं म्हणते किती काय.
होय, तिच्यावर मग.
इकडं गाडी येते त्या पावसात, तिकडं रस्त्याला गाडी येते.
हा.
तुझा कान टाव करून असते आणि रस्त्यात गाड्या चाललेली आवाज येतोय. हा.
ते त्यांचं त्यांचं चाललंय, तुला काय
कोणी?
एवढं
नाही. तिला संगीताला फोन.
हे कसं
माया.
थांबा की. तेच करायला लागतं मग बरं.
तरी येड्याने करते.
होय, फोन आला की तिला.
हा, कट झाला ते. ते पण येडा वाटतं, शाळा सुटून वाटतं त्याला, इकडे येते जरा येते.
कोणाला?
सांगा.
हा इकडं येत नाही.
गंगाला?
बोलतो घेऊन बाहेर.
कंची गंगा?
काय पेन साड्या बिड्या नेसून टाईट मध्ये असती एखादी नोकरीला असली एवढी.
आता त्याला तिथं दिलं
संगीता मस्के.
गंगू मस्के.
काशीनाथ मस्के म्हणून.
आज पुन्हा तर केलं तर झाली
ती काशीनाथचा नंबर आहे ना. संगीता कुठं फोन?
ये जिंकलो मी, जिंकलो, एक नंबर आलाय.
ए, तिकडं तिकडं जाऊ दे, इकडे येऊ नका.
Hello guys, welcome to my channel. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जर लाईक करायला तर अजिबात विसरू नका. डबल टच करा, लाईक होतंय. स्क्रीनला डबल टच करायचं, लाईक होतंय मात्र. त्या भावाला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. अहो काय हाय का नाही सांगा बरं तुम्ही. लाईक तर निदान करा, सबस्क्राईब करा, थोडंफार ह्या भावाला सपोर्ट करा.
हॅलो, फोन उचला येत नाही का तुम्हाला?
<laughs>
फोन काय उचला येत नाही? आबांनी काय आबांनी शाळा शिकून, आबांनी शाळा शिकून आहे.
यू शाळेत तेवढीत जाऊ. हॅलो गायस, नवीन असाल तर या भावाला सबस्क्राईब करा, आधी लाईक करायला विसरू नका. डबल टच करा, लाईक होते. आपल्या लाईव्हवरची सहर्ष स्वागत आहे, सहर्ष स्वागत आहे लाईव्हवरती. नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. ओके, धन्यवाद राजाभाऊ.
चालू राहिला. राजू चला.
दमान जावा.
दमांचा पाण्यात द्या.
आहे विमान उडवत येतात ना, गाडी काय चीज आहे मग. हॅलो हॅलो, भावाला सबस्क्राईब करा आपल्या.
खेळतंय कोण?
राजकुमार आलदर आले आहे आपल्या ब्लॉकमध्ये.
खेळतंय कोण?
आपण जिंकलो की एक नंबरला. एक कॉम्प्युटर चालू ठेवायला. ब्लॉकमध्ये आले राजकुमार आलदर. आपले फॅन आलेत, फॅन भेटण्यासाठी फॅन आलेत, फॅन.
कमी व्हायला लागली एक एक.
हो.
अहो सुरुवातीला लय असते, 100-150 असते. आता मी जिंकल्यामुळे चालली एक एक निघून.
का नाही?
सुरुवातीला लय टेन्शन दिसणार की साहेब तुम्हाला बी.
मला दिसत येईल का? मला मायात लावली
बघा, हे आलं सुद्धा असेल नोटिफिकेशन वरती.
नाही आलं. मी लक्ष देत नाही एवढं.
का तू सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला?
केला येईल का बाबा? कुठलं चॅनल आहे? पहिला का दुसरा?
पहिलाच Sadashiv Lavate.
तिथे येणार नाही.
हो हो, थांब थांब.
बघितलं असतं.
थांब थांब, तर नाही आपल्या चॅनल लाईव्ह नाही जाऊ.
काय नाही.
Sadashiv Lavate असे कुठं?
दमन.
हां, इंग्लिश करी.
सांग पिढी.
SADASHIV
हे कुत्रं
L
बांधले सोडलं नाही.
मुर्गी LAVAT.
चांगलं आहे म्हणलं.
हां, सर्च.
तुमचं दाखवा की.
आता इथं लाईव्ह चिन्ह आलं असेल. हो, लाईव्ह चिन्ह आले.
बघ सदस्य किती आले.
ही म्हातारी बोल परत मुली मुली आणायचं.
तुला दिसते किती? चार चार आहे की. डबल टच कर. जा, चार झाले.
तिला काय येते सांगितलं.
हां, लाईक करी. लाईक कोणी कमेंट केली वाटतं कोणी तर. जर केले कमेंट.
होय.
हो, कमेंट लय जणांनी केले. मला काय कमेंट दिसत नाही ते. काय नाव? किशोर पटवर्धन.
मुली असताना काढला असतं तिथे.
व्हिडिओ बनवा. धन्यवाद किशोर साहेब. व्हिडिओ बनवाय चालू आहेत, पण आता लाईव्ह चालू असल्यामुळे काय करता येत नाही.
काय बराबर दिसत नाही की कॅमेरा तुमचा.
यादव यांनी से कोणी कोणी हाय.
हा, होय होय.
असं अडवते हो. अगं,
पहिलं ते दिस.
असं अडवते.
नाही नाही.
कोण आले?
सोडले वाटतं.
नाही सोडलं.
खालीकडे बांधले.
होय का? माझी अजून नाही.
ए बरं जाऊ बोल.
त्याच्या कंपनी येऊन गेल्यावर सोडून केलं.
ओके, धन्यवाद. हे कोणी लाईक केले? तो केले ना. जा जा. दिसतच नाहीत कडं काय करत. आपल्याला कमेंट केल्याबद्दल, इथं काय कमेंट दिसत नाही मित्रांनो, पर कमेंट केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. स्वाट खरला आमच्या.